नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कालच सरकारने UAE ला 10,000 मेट्रिक टन अतिरिक्त कांदा निर्यात करण्याची घोषणा केली. आता मित्रांनो, या निर्णयानंतर बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मला कमेंट्स आल्या आणि त्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की या कांदा निर्यातीनं आताच्या सध्याच्या चालू बाजारभावावर याचा काय परिणाम पडू शकतो, याने कांदा बाजारभाव वाढण्यास मदत मिळू शकते काय? तर मित्रांनो, याची सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आज जर तुम्ही आपल्या चॅनलवर आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपण आता येऊया आपल्या मेन मुद्द्यावर. या कांदा निर्यातीने सध्याचे जे बाजारभाव चालू आहेत याच्यात वाढ होऊ शकते का? मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. महाराष्ट्रात जेवढेही काही मोठ्या मोठ्या बाजार समित्या असतील त्यामध्ये लासलगाव आहे, सोलापूर आहे, मुंबई आहे, पुणे आहे. या बाजार समित्यामध्ये एका दिवसाची आवक ही 10,000 मेट्रिक टनापेक्षा जास्त असते. म्हणजे मित्रांनो, एखाद्या मोठ्या समुद्रातून एक लोटा पाणी काढण्यासारखा हा निर्णय आहे. तर एकूण सांगायचं तात्पर्य एवढंच की या निर्णयाने कांदा बाजारभाव 0%ही परिणाम पडणार नाही. कांदा बाजारभाव जे आहे तेच राहणार आणि त्याच्यापेक्षाही या महिन्यात आवकेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील सध्या बऱ्याचशा बाजारपेठा ह्या बंद आहेत, त्यामुळे मित्रांनो भाव वाढीची तर मित्रांनो शक्यता नाहीच, पण यामध्येही 100-200 रुपये घसरण हे मित्रांनो होऊ शकते. तर मित्रांनो, ह्या कांदा निर्यात करण्याचा सरकारचा नेमका उद्देश काय? तर मित्रांनो, UAE आणि भारताचे प्रत्येक वर्षीचे व्यापारी संबंध आहेत. प्रत्येक वर्षी भारत UAE ला कांदा हा निर्यात करत असतो. UAE हा देश कांद्याच्या बाबतीत भारतावर निर्भर आहे. तर मित्रांनो, ही व्यापारी मैत्री जपण्यासाठी सरकारने हा कांदा निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यासोबतच आता ज्या सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे यामध्ये हे तुल्यबळ प्रमाणात कांदा निर्यात करून आणि नंतर मित्रांनो याचा मुद्दा बनवून की आम्ही कांदा निर्यात बंदी केली पण आम्ही बांगलादेशला 50,000 टन कांदा निर्यात केला, UAE ला मागं 14 आणि आता हा 10,000, असा प्रचार हा करण्यात येऊ शकतो. आणि त्या अनुषंगाने जो शेतकरी सध्या नाराज आहे याची नाराजी कुठेतरी दूर करण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. पण याने मित्रांनो शेतकऱ्यांना फायदा हा 1% किंवा मी तुम्हाला सांगलं की यांना फायदा हा काहीच होणार नाही आहे. म्हणून असं हे सरकारचं शेतकऱ्याप्रती धोरण आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कळवा. तुमच्या मित्रांनो ज्या प्रकारच्याही जर तुमच्या प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही आपल्याला कळवा.